आणि एक नवीन प्रश्न, नवीन संकट आज महाराष्ट्राच्या सर्व शेतकऱ्यांच्या समोर आहे, तो म्हणजे वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे होणारा नुकसान. वन्य प्राण्यांच्यामुळे आज सभागृहामध्ये प्रत्येक अधिवेशनामध्ये अनेक सन्माननीय सदस्य या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करत आहेत. आज देखील सन्माननीय सदस्य नमिता मुंदडा, अनेक सन्माननीय सदस्यांनी हा प्रश्न उपस्थित केला. विशेष करून पूर्व विदर्भामध्ये जिथे मोठ्या प्रमाणामध्ये नॅशनल पार्क आहे, अभयारण्य आहे, त्या भागामध्ये खूप बफर झोनचे गाव आहे, त्या भागामध्ये वाघाची वाढती संख्या, बिबट्यांची वाढलेली संख्या याच्यामुळे खूप मोठा प्रश्न उद्भवलेला आहे. माझ्या स्वतःच्या मतदारसंघात मागील 14 महिन्यात वाघामुळे 14 मृत्यू झालेले आहे आणि पुढच्या वर्षी, त्या पुढच्या वर्षी संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये हत्ती आणि वन्य प्राण्यांचा खूप हैदोस आहे आणि आज ज्या भागामध्ये जंगल नाही आहे त्या भागामध्ये देखील वन्य प्राण्यांचा मोठा संकट या ठिकाणी निर्माण झाला. पीक विमा योजना एका बाजूनी आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या योजनेतून मदत करत असतो, तेव्हा वन्य प्राण्यांसाठी मुळे जो हल्ला होत आहे किंवा जे पिकाचं नुकसान होतं त्यासाठी देखील राज्य सरकारने कायदा केला आणि त्या कायद्यामध्ये त्याची टाईम लिमिट फ्रेम करून दिली, तरी देखील शेतकऱ्यांचं नुकसान नुकसान आहे आणि वन क्षेत्रात राहणाऱ्या शेतकऱ्यांचा आता खूप मोठा त्रास आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर आपण एक नवीन पॉलिसी या संदर्भात कन्झर्वेशनची तयार केलेली आहे आणि परवाच वरच्या सभागृहात माननीय वनमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की ज्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये जे शेतकऱ्यांनी शेती सोडून दिलेली आहे, ज्या शेतकऱ्यांना शेतामध्ये मजूर देखील द्यायला तयार नाही आहे कारण की वाघाचा हैदोस त्या ठिकाणी आहे, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक कन्झर्वेशनची पॉलिसी करून अशा शेतकऱ्यांना एक तर क्रॉप डायव्हर्शन करावं किंवा त्या शेतकऱ्यांची जागा सोलरवर सरकारने घ्यावी सोलरच्या प्रोजेक्टसाठी, किंवा त्या शेतकऱ्यांना थेट नुकसान भरपाई देणारी म्हणजे क्रॉप डायव्हर्सिफिकेशन आणि त्यांना एकरी 25 ते 50 हजार रुपये अनुदान कशा पद्धतीने देता येईल आणि अशा शेतकऱ्यांचं नुकसान कसं वाचवता येईल आणि त्या भागामध्ये बांबू किंवा इतर पद्धतीची पीक लागवड करणारी एक नवीन योजना सरकारने तयार केलेली आहे, ज्याचा शासन निर्णय लवकरच निघणार आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्याला या ठिकाणी मदत करण्यात आली.